Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण वीस अशा गोष्टी पाहणार आहोत की ज्या फायबर्सने भरपूर अशा आहेत आणि अगदी सर्वसामान्य माणसांना परवडतील अशा, परंतु जे काही त्याच्यापासून मिळणारे फायबर्स आहेत त्याचं प्रमाण सर्वाधिक असणार आहे. ते कुठल्या गोष्टी आहेत त्या जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फायबर म्हणजे काय हे जाणून घेऊया. इन जनरल आपण फायबर्सला तंतू असे संबोधले जाते किंवा ज्याला हिंदीमध्ये रेषेदार असे म्हटले जाते. तर काय असतात फायबर? फायबर हे आपल्या डायजेशनला खूप जास्त हेल्प करतात, त्यामुळे ते खूप जास्त महत्त्वाचे असतात. जर आपली चयापचय संस्था चांगली व्हावी असे वाटत असेल तर फायबरयुक्त आहार आपण घेतला पाहिजे असे आपल्याला सजेस्ट केले जाते. आता आपण फायबरयुक्त अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे आपल्याला त्यापासून काय फायदा होणार आहोत हे पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्यांना कोणाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल त्यांच्यासाठी फायबरयुक्त अन्न म्हणजे वरदान आहे. त्याचप्रमाणे जर तुमचे कोलेस्ट्रॉलची लेवल वाढली असेल तर ती मेंटेन करण्यासाठी तुम्हाला फायबरयुक्त पदार्थ हे जास्तीत जास्त खाल्ले गेले पाहिजेत. त्याचप्रमाणे ब्लड शुगर लेवल जर कंट्रोलमध्ये आणायची असेल तरीही आपल्याला फायबरयुक्त पदार्थ खायचे आहेत. त्याचप्रमाणे जर वेट लॉस करायचा असेल तर तुमच्या डेलीच्या डाएटमध्ये फायबरयुक्त पदार्थ हे असलेच पाहिजे. या प या पद्धतीने एक ना अनेक असे खूप सारे फायबर्सचे फायदे आहेत. म्हणजेच काय, तर आपली ओव्हरऑल हेल्थ जर मेंटेन ठेवायची असेल तर आपल्याला फायबरयुक्त पदार्थ खाल्ले गेले पाहिजेत. परंतु कुठल्या पदार्थांमध्ये सगळ्यात जास्त फायबर्स आहेत हेच आपल्याला माहीत नसतं किंवा चुकीचे पदार्थ खाल्ले गेल्यामुळे आपल्याकडनं जे काही आपल्याला शरीराला हवेसे फायबर आहे ते मिळत नाही आणि त्यामुळे नानाविध समस्या आपल्याला जाम जाणवतात. आज आपण त्याच समस्यांवर तोडगा म्हणून कुठले पदार्थ जास्त खाल्ले गेले पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फायबर्स मिळतील हे पाहणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे काही फायबर्स आहेत ते आपण किती प्रमाणात घ्यायला पाहिजे जेणेकरून ते आपल्याला बेनिफिशियल असतील. जर तुम्ही पुरुष असाल तर तुम्हाला तीस ते अडतीस मिलीग्रॅम एवढे फायबर दिवसाला हवे असतात. जर तुम्ही स्त्री असाल तर तुम्हाला एकवीस ते पंचवीस इतके मिलीग्रॅम इतके फायबर्स हवे असतात. आणि जर तुम्ही चिल्ड्रन्सकडे पाहाल तर चौदा ते एकतीसपर्यंत चौदा ते एकतीस मिलीग्रॅम फायबर्स लहान मुलांसाठी आवश्यक असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर सिनियर सिटीजनचा विचार केला तर मिनिमम तीस मिलीग्रॅम मेलसाठी आणि एकवीस मिलीग्रॅम फिमेलसाठी गरजेचे असतात. म्हणजेच काय, तर अगदी नॉर्मल रेंज पाहिली तर वीस ते तीस मिलीग्रॅम इतकं जे फायबर आहे ते आपण डेली कन्झ्युम केलंच पाहिजे. आता पाहूयात सगळ्यात महत्त्वाचा फायबरचा जो स्रोत आहे तो कुठला, तो आहे पेरू. आपल्याला माहीतच असेल की पेरू हे आपल्या भारतामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत आणि स्वस्तही असतात. अगदी सर्वसामान्य लोक एफोर्ड करतील इतकी पेरूची किंमत असते. परंतु या पेरूमधनं जर आपण पाहिलं तर एक पेरू घेतला शंभर ते दीडशे ग्रॅम वजनी, त्या एका पेरूमध्ये आपल्याला मिनिमम आठ पॉईंट नऊ ग्रॅम म्हणजेच छत्तीस टक्के आपल्याला पेरूपासून फायबर्स मिळणार आहेत. पेरूची तुलना जर सफरचंदाशी करायची म्हटलं तर सफरचंदापेक्षा पेरू दुपटीने नाही तर तिपटीने आपल्याला जास्त प्रमाणात फायबर्स पुरवत असतात. आणि सफरचंदाची किंमत आणि पेरूची किंमत पाहता पेरू हे सफरचंदापेक्षा नक्कीच स्वस्त आहेत. म्हणजेच काय तर आपल्याला निसर्गाने आपली बरोबर सोय करून ठेवली आहे. असं काहीच नाही की तुम्हाला महागातल्या गोष्टी खाल्ल्यानंतरच तुमची हेल्थ चांगली राहणार आहे. अशा खूप साऱ्या छोट्या छोट्या स्वस्त गोष्ट स्वस्त मिळणाऱ्या गोष्टी असतात की ज्या तुमची हेल्थ इम्प्रूव्ह करू शकतात, परंतु आपल्याला माहीत नसल्या कारणाने आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. म्हणूनच आज पाच ते सहा अशा महत्त्वाच्या फायबर्सयुक्त गोष्टी सांगणार आहे की ज्या आपण डेली कन्झ्युम केल्या तर आपल्याला जे काही उद्भवणाऱ्या समस्या आहेत त्यांपासून आराम भेटणार आहे. आता दुसरा महत्त्वाचा स्रोत पाहणार आहोत की ज्यापासून आपल्याला जास्त प्रमाणामध्ये फायबर्स भेटणार आहे, तो म्हणजे काळे चणे. आपण जर एक कप काळे चण्यांचा विचार केला तर त्यामधनं आपल्याला आठ पॉईंट पाच ग्रॅम इतके फायबर्स मिळत असतात. म्हणजे जितकी आपल्याला आवश्यकता आहे त्याच्या चौतीस टक्के भाग हा काळे चणे पुरवू शकतात. म्हणजेच काय तर आपले काळे चणे देखील आपल्याला खूप जास्त उपयोगाचे आहेत. त्यामुळे आपल्या डेलीच्या डाएटमध्ये चणे हे असलेच पाहिजे. आता काळ्या चण्यांचा इतर कडधान्यांच्या मानाने विचार केला तर सगळ्यात स्वस्त असं जे कडधान्य आहे ते चणा आहे. आपल्याला माहीतच असेल की हरभरा अगदी पन्नास ते साठ रुपये किलोपासून आपल्याला बाजारामध्ये मिळतो. परंतु इतर कडधान्य पाहिली, मटकी असेल, वाटाणा असेल, रा राजमा असेल, ज्यांची प्राईज आहे ती शंभर, एकशे वीस, एकशे तीसच्या आसपास असते. म्हणजे काय तर जे महाग कडधान्य आहे त्यांच्यामध्ये कमी फायबर्स आहे, परंतु काळे चणे जरी स्वस्त असतील त्यामध्ये फायबरचं प्रमाण इतक्या जास्त प्रमाणात आहे की आपल्या ज्या डेलीच्या आपली रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल करू शकतील. त्यामुळे काळे चणे हे आपल्या मि मिडल क्लास लोकांसाठी एक वरदान आहे. फायबर मिळवण्याचा जो मेन सोर्स आहे तो म्हणजे डाळी. प्रत्येक डाळीमध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपल्याला फायबर्स मिळतच असतील, परंतु जर आपण ओव्हरऑल विचार केला तर मसुराची जी डाळ आहे किंवा ज्याला मसुरी डाळ असेही म्हटले जाते तिच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजेच पंधरा पॉईंट नऊ ग्रॅम इतके आपल्याला प्रो फायबर्स मिळत असतात. म्हणजेच काय तर आपण जर एक शंभर ग्रॅम मसूरची डाळ घेतली तर आपली एक्कावन्न टक्के जी फायबर इंटेक आहे तो फुलफिल करण्यासाठी मसूर डाळ आपल्याला मदत करेल. म्हणजे आपली जी निम्मी फायबरची रिक्वायरमेंट आहे ती एकट्या मसूर डाळमधनं आपल्याला मिळणार आहे. आणि मसूर डाळीचा विचार केला, तूर डाळ असेल, मूग डाळ असेल, चणा डाळ असेल, मसूर डाळ ही इतर डाळींपेक्षा किंवा उडदाची डाळ असेल सगळ्यात स्वस्त असते. त्यामुळे मसूर डाळसुद्धा एक खूप चांगला ऑप्शन आहे जर तुम्ही फायबरयुक्त आहार घेत असाल तर. जसे मसूर डाळ आहे तशीच मटारची डाळ असते, तिच्यात सुद्धा आठ पॉईंट दोन ग्रॅम इतके आपल्याला फायबर्स मिळत असतात एक कप किंवा शंभर ग्रॅम वजनीनुसार. म्हणजेच आपली तेहतीस टक्के रिक्वायरमेंट आहे ती मटार डाळपासून फुलफिल होत असते. तर एक कप राजमा घेतला तर एक कप राजम्यामध्ये सहा पॉईंट पंचावन्न ग्रॅम म्हणजेच काय तर तेहतीस टक्क्याची जी रिक्वायरमेंट आहे फायबर्सची ती फुलफिल होत असते. म्हणजे राजमा असेल, काळे चणे असतील, मसूरची डाळ असेल किंवा मटरची डाळ असेल, यापैकी तुम्ही काहीही जरी कन्झ्युम केलं तरी पण तुम्हाला जे काही फायबर्स मिळणार आहेत ते भरपूर जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे ह्या चारींपैकी एखादं तरी डाळ म्हणा किंवा कडधान्य म्हणा तुमच्या रोजच्या डाएटमध्ये असायलाच हवं. आता पाहणार आहोत ते म्हणजे आपला जो नारळ आहे, ओला नारळ, तो त्याच्यामध्ये सुद्धा जर आपण एक कप ओला नारळ घेतला खवलेला किंवा किसलेला तर त्याच्यामध्ये सात पॉईंट दोन ग्रॅम इतके फायबर्स असतात. म्हणजेच काय तर आपली ट्वेंटी नाईन पर्सेंट जी रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल होत असते. त्यामुळे ओला नारळ हा सुद्धा एक खूप चांगला ऑप्शन आहे आणि नारळसुद्धा खूप महाग नसतात, त्यामुळे त्यामुळे आपण एक कप भरून नारळ तर नक्कीच वापरू शकतो. आणि आपण जशा भाज्या करतो, भाज्यांसाठी मसाले वगैरे काढतो, त्यासाठी आपण नारळ वापरतच असतो. म्हणूनच एक कप नारळसुद्धा आपल्याला खूप जास्त फायद्याचा आहे. त्याचप्रमाणे आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॉपकॉर्न. पॉपकॉर्नमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स उपलब्ध असतात, जे की लहान मुलांना खूप जास्त आवडतात. आणि लहान मुलांची जर फायबरची जी कमतरता आहे ती भरून काढायची असेल तर तुम्ही पॉपकॉर्न हा खूप चांगला ऑप्शन आहे. पॉपकॉर्नसुद्धा खूप स्वस्त असतात, अगदी दहा वीस रुपयांमध्ये जास्त प्रमाणामध्ये येतात. त्यामुळे पॉपकॉर्न खाणे हे देखील हेल्थवाईज खूप चांगलं आहे. आणखीन खूप साऱ्या अशा पदार्थ आहेत किंवा गोष्टी आहेत की ज्यांनी आपला फायबर इंटेक आहे तो वाढणार आहे, ते सांगणार आहे. परंतु जर तुम्हाला हवं असेल की कुठल्या गोष्टीपासून किती ग्रॅम फायबर मिळतात आणि किती पर्सेंट आपली रिक्वायरमेंट फुलफिल होती तर तसं सांगा. नेक्स्ट व्हिडिओ आपण त्याच्यावर करूया. फक्त वरील पाच ते सहा गोष्टी खाल्ल्या म्हणजे आपल्याला फायबर मिळाले असे नाही, अजूनही खूप सारे ऑप्शन आहे की जे आपण आपल्या डाएटमध्ये घेऊ शकतो. तर आपण ते पाहणार आहोत की कुठले फ्रूट्स घ्यायला हवे, कुठले ड्रायफ्रूट्स घ्यायला हवे, कुठल्या डाळी घ्यायला हव्या किंवा कुठल्या भाज्या घ्यायला हव्यात, तर किंवा अजूनही खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळी पाहूया. आपल्याला माहीतच असेल की डाळी हा मेन सोर्स आहे फायबरचा. कुठल्या कुठलीही डाळ घेतली तर मिनिमम सात ग्रॅम इतके आपल्याला फायबर्स मिळत असतात. म्हणूनच आपण रोजच्या आहारामध्ये रोज वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी खाल्ल्या गेल्या पाहिजेत. तूर डाळ, मसूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, चण्याची डाळ. रोज एकच डाळ खाण्यापेक्षा रोज वेगवेगळ्या डाळी खाल्ल्या तर आपल्याला त्यापासूनही जास्त फायदा होतो. त्याचप्रमाणे जर फ्रूट्सचा विचार केला तर सफरचंद असेल, केळी असेल, पेरू असेल, ह्याच्यामधनं आपल्याला फायबरचं प्रमाण ते जास्त भेटतं. त्यामुळे जर फायबरयुक्त आहार घ्यायचा असेल तर हे तीन फ्रूट्स आहेत जे तुम्ही प्रेफर करू शकता. त्याचप्रमाणे संत्री असेल किंवा डाळिंब असेल किंवा गाजर असेल ह्यांच्यामध्ये सुद्धा फायबरचे प्रमाण जास्त असते. आता पाहूयात की आपले कुठले ड्रायफ्रूट्स आहे की ज्याच्यामधनं आपल्याला सगळ्यात जास्त फायबर मिळतं. तर ड्रायफ्रूट्सचा विचार करता खजूर असतील किंवा बदाम असतील, या दो दोन ड्रायफ्रूट्समधनं आपल्याला सर्वात जास्त फायबर इंटेक भेटतो. त्यामुळे आपण बदाम आणि खजूरसुद्धा खाल खाल्लं गेलं पाहिजे आपल्याकडनं. नेक्स्ट आहे भाज्या. भाज्यांचा विचार केला तर गवार आणि भोपळा ह्या दोन अशा भाज्या आहे की ज्याच्यामधनं आपल्याला सगळ्यात जास्त फायबर भेटतात. त्यामुळे आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा ह्या भाज्या आपल्याकडनं खाल्ल्या गेल्याच पाहिजे. Last but not least beet, beetroot ज्याला आपण म्हणतो ते आणि सोयाबीन ह्यामध्ये सुद्धा फायबरचा जो प्रमाण आहे ते विपुल आहे. त्यामुळे बीटरूट आणि सोयाबीन हे देखील आपल्याकडनं खाल्लं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला फायबर्सची कमतरता कधीच जाणवणार नाही. आणि अशा काही सवयी लावून घ्यायला हव्यात की जेणेकरून आपण चुकीच्या पद्धतीने घेतलेलं किंवा बनवलेलं अन्न आहे त्यामुळे आपल्या नुकसान होणार नाही. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण भाज्या निवडताना भाज्यांचे जे देठ आहेत ते घेतले पाहिजे, कारण देठांमध्ये फायबरचं प्रमाण असतं आणि आपण फक्त पानं पानं घेतो आणि देठ फेकून देतो. तर असं न करता देठसुद्धा वापरायचे आहे, जेणेकरून आपल्याला त्यातनं सुद्धा फायबर्स भेटतील. आणि जे कुठली पिठं असतात आपण ती चाळून चाळून घेतो आणि जो चाळा निघतो त्या चाळ्यामध्ये सुद्धा खूप सारे फायबर्स असतात, त्यामुळे ते फेकून दिले की आपल्याला भेटत नाही, जे फायबर्स आहे रिक्वायर्ड आहेत ते भेटत नाही. त्यामुळे गव्हाचं पीठ वगैरे ज्यावेळेस आपण चाळून घेणार आहोत तर त्यातनं सुद्धा आपले फायबर लॉसेस होणार आहेत. त्यामुळे ह्या दोन चुकीच्या सवयी टाळायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वीसपेक्षा जास्त अशा गोष्टी सांगितल्या की ज्या आपण आपल्या रोजच्या डाएटमध्ये जर इन्क्लूड केल्या तर आपल्या जो काही फायबरचा इंटेक आहे तो वाढू शकेल आणि आपल्याला इतर व्याधींपासून आराम मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वसामान्य लोकांना परवडतील अशा आहेत. त्यामुळे आपण काय खातो हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. किती खातो यापेक्षा काय खातो याकडे लक्ष द्यायला हवे आणि आपली हेल्थ आहे ती सुधारायला हवी. म्हणूनच आजचा हा छोटासा प्रयत्न होता. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.